निघते.
तुळसबागेत तो क्षण अनुभवला, तो भीतीचा क्षण तेव्हा सुखात बदलला. इतर वेळेला कपडे बदलताना खिडकी लावून घेणारे मी त्यावेळी माळरानावर किती सहज मोकळे झाले.
स्वागतम, शुभ स्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून सेंट जोसेफ युवा संघ उमराळे आपणासमोर सहर्ष आणि सविनय सादर करीत आहेत राजन खान यांच्या कथेवर आधारित एकांकिका भीती.
शेवटी काढलं की नाही शोधून? अगं उन्हातून आलोय, पाणी तरी दे.
लेखक आणि दिग्दर्शक ROBIN LOPES. प्रकाश योजना भारत शिरसाट. नेपथ्य आकाश दुर्वे. पार्श्वसंगीत श्याम राऊत. सेंट जोसेफ युवा संघ उमराळे आपणासमोर सादर करत आहेत एकांकिका भीती.
अगं मला सवय झाली तुझी.
माझी सवय झाली की कपाळावरच्या चुंबनाची?
फार बोलतेस तू.
हो. हे बघ, आपले संबंध असे सुरळीत चालू राहावेत असं वाटत असेल तर हे आधी पहिलं वाटेत भेटणं थांबवायला हवं. लोकांचे नियम पाळले पाहिजेत. आपला हा बिनधास्तपणा विद्यार्थ्यांच्या मनोबलावर परिणाम करतोय.